नवीन युनिक असे पराठे आज आपण बनवणार आहेत. चला बनवूया मग. लास्टला मी तुम्हाला दाखवते हे पराठे किती युनिक आणि किती टेस्टी बनवून तयार होतात. जास्त वेळ न करता व्हिडिओ बनवूया. मी इथं पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 1 चमचा असं तेल टाकून घेतलं, अर्धा चमचा जिरं मोहरी टाकून घेतली. त्याला मस्त तडकल्यानंतर 4 ते 5 लसणच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या मी टाकून घेतल्यात. हिरव्या मिरच्या मस्त तडकल्या आहेत. आता मी इथं 1 कप असा हा ताजा मटर घेतला. याला पण 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला परतायचा आहे. मस्त हा पटकन शिजून तयार होतो. ताजा मटरला शिजायला वेळ नाही लागत. मस्त हाय फ्लेमवर मी 2 ते 3 मिनिटांसाठी याला परतून घेतलं आहे. हे बघा, मस्त असा हा शिजून लगेच तयार होतो. नरम पडायला लागला तोवर लगेच आपण याला ताटात काढून घ्यायचं आहे. हिरवी मिरची जर तुमच्या घरी खात नसतील तर तुम्ही लाल तिखटसुद्धा या रेसिपीमध्ये वापरू शकतात. हे मटार मस्त असे शिजून तयार झाले. आता गॅस बंद केला आणि प्लेटमध्ये मी यांना काढून घेते आणि गार झाल्यानंतर यांना आपण मिक्सरला लावून घेणार आहेत. आता हे गार झालेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे काढून घेतलेले आहेत. पूर्ण मटार, लसूण आणि हिरवी मिरची मी इथं काढून घेतली. त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. हे सारांचं बॅटर बनवून तयार होतं. मग आता याला पल्स मोडवर आपल्याला फिरवायचं, म्हणजे हे जाडसर असं वाटण तयार होतं. अशा पद्धतीने जाडसर हे वाटण मी बनवून घेतले. आता मेथीचं सांगितलं तर मुलं नाही म्हणतात पराठे खायला, पण मी काय केलं, मेथीला अशी धुवून घेतली, छान असं बारीक कापून घेतलेली आणि यामध्ये वाटाण्याच्या बॅटरमध्ये आपल्याला याला छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजे लक्षात नाही येत की ही मेथीचे पराठे आहेत. हे बॅटर बनवून तयार झालं आहे. आता आपण इथं घेतलं आहे. आता इथं मस्त कणकेचा डो आपण बनवून घेणार आहे. मी इथं बाउल घेतला आहे, त्यामध्ये 2 कप एवढं आपल्याला हे गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे. मी वाटीचं माप घेतलं आहे, हे कपाचंच माप आहे माझं, वाटीनुसार मी 2 कप असं हे गव्हाचं पीठ काढून घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा एवढं तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तेल जरूर टाका, मस्त सॉफ्ट असे हे पराठे बनवून तयार होतात. मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार आणि आता मस्त असा हा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. मस्त ज्या पद्धतीने आपली कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हा कणकेचा डो बनवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो त्या पद्धतीने मळून घेऊया. मस्त असा चपातीचा डो जसा असतो तसा आपल्याला हा डो बनवायचा आहे. मऊ लुसलुशीत असा हा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकत मी हा डो बनवून घेते. हे बघा, मी अशा पद्धतीने हाताने मळत जाते आणि मस्त असा हा डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, असा मी हा डो बनवून घेतला आहे मऊ लुसलुशीत. याला थोडं तेल लावून घेतो आणि हे डो मी बनवून घेतलेला आहे. आता इथं बनवायला घेऊया. मी एक गोळा घेतला आणि त्यामध्ये अशी वाटीसारखं बनवून घेतला, डोला पसरून घेतला आणि यामध्ये आपण जे वाटाणा आणि मेथीचं बॅटर होतं ते भरून घेतलं. ज्या पद्धतीने आपण बटाट्याचा paratha स्टफ करतो त्याच पद्धतीने मी याला भरून घेतलेलं आहे. म्हणजे वाटाण्याचं आणि मेथीचं जे बॅटर आपण बनवलं होतं ते यामध्ये स्टफिंग करून घेतलं आणि मस्त असं आपल्याला लाटून घ्यायचं. हे बघा किती पातळ ट्रान्सपरंट दिसतंय, तोवर मी याला लाटून घेतलं, पण तरी पण हे तुटणार नाही, काही नाही, मस्त असं शिजून तयार होतं. मी अशा पद्धतीने मस्त 1 ते 2 पराठे लाटून घेतले आहेत. इथं तवा छान असा गरम झालेला आहे, त्यामध्ये आता हा paratha टाकून घेतला आहे. मीडियम फ्लेमवर दोघं साईडने छान असं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे.
आता यावर आपण गरमागरम तूप टाकून घ्या. तूप नाही तर तेल किंवा बटर काहीही वापरू शकतात, मुलांच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकतात. हे बघा, मी दोघं साईडने मस्त असं गरमागरम तूप टाकून यांना छान असं शेकून घेतलेलं आहे. किती छान लगेच फुलून तयार होतो हा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आणि पटापट पटापट हे मी पराठे बनवून घेतलेत. वाव, किती छान मस्त क्रिस्पी असा हा paratha बनवून तयार झाला आहे. मी अजून एक paratha इथं बनवून घेतला आहे, तो पण तसाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोघं साईडने मी मस्त असा भाजून घेतला. आता प्लेट लावण्याकडे घेऊया. आपण हा paratha सॉससोबत नाहीतर मस्त असं दह्यासोबत, चाट दही जे असतं त्यासोबतसुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. इतका छान हा paratha बनवून तयार होतो. सकाळच्या नाश्त्याला, मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हा paratha बनवू शकतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जवळची बेल आयकन घंटी पण नक्की दाबा, कारण पुढच्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.